नमस्कार, मी एक फार महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी टाकतो आहे. काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये एक घटना घडली. एका अल्पवयीन मुलाकडून अपघात झाला, दोन माणसं दगावली गेली. फार महागडी गाडी तो चालवत होता आणि तो फार मोठ्या एका नामचीन व्यक्तीचा मुलगा होता. सहज मुलाला चावी दिली, त्यांनी अपघात केला. आता ज्यांनी चावी दिली ते पालक जेलमध्ये आहेत. म्हणून मुंबईतील सर्व पालकांना माझी विनंती राहील की आपण सहज 16 वर्ष झाली की आपल्या मुलाला ॲक्टिवा चालवायला देतो, टू व्हीलर चालवायला देतो, फोर व्हीलर 17 वर्ष झाली की चालव. कृपा करून असं करू नका. कायदा किती कडक आहे बघा. आज वडील जेलमध्ये आहेत, म्हणून आपल्या मुलगा 18 वर्षाचा, मुलगी 18 वर्षाची होत नाही तोपर्यंत कोणालाही कुठलीही गाडी चालवायला देऊ नका. वाहतुकीचे कायदे एवढे कडक झालेत की आता ताबडतोब कुठलाही ट्रॅफिक ऑफिसर फोटो काढतो, 200, 500, हजारचे आपल्याला फाईन लागतात. म्हणून माझी तमाम मुंबईकरांना विनंती आहे की आपण नियम मोडू नका, नियमाने चालूया आणि आपल्या मुलांना 18 वर्ष होईपर्यंत कृपा करून कोणतीही गाडी चालवायला देऊ नका, अशी मी Rohidas Lokhande विनंती करतो. नमस्कार.